नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता मी आहे माथेरानमध्ये. माथेरानमध्ये सध्या पर्यटन हंगाम सुरू आहे. पर्यटन हंगामात देखील या ठिकाणी पर्यटकांची वानवा असल्याचं दिसून येत आहे. अवकाळी झालेला पाऊस, त्याचप्रमाणे भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये असलेली युद्धजन्य परिस्थिती याचा कुठेतरी फटका बसला असं देखील म्हणता येईल. परंतु यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे अवकाळी पाऊस. अवकाळी पावसामुळे माथेरानचं जे जनजीवन आहे ते सध्या विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी असलेला पाणीपुरवठा सध्या अनिश्चित असल्यामुळे या ठिकाणच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. हॉटेल जे आहेत ते हॉटेल व्यावसायिकांनी हॉटेल बंद ठेवलेले आहेत. पाणी नसल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची गैरसोय होते. जे स्थानिक व्यावसायिक आहेत या ठिकाणी अश्वचालकाचं जे काम करतात किंवा व्यापारी वर्ग आहे त्यातील काही या ठिकाणचे आपले माथेरानकर आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधतोय. गेल्या किती दिवसापासून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे आणि नेमकं त्यामागचं कारण काय, तुम्हाला काही समजलं आहे का? आणि याचा नेमका पर्यटनावर आणि तुमच्या व्यापारावर, व्यवसाय धंद्यावर नेमका काय परिणाम होतो?
गेले 3-4 दिवस झाले. पहिले तर लाईटचा प्रॉब्लेम आहे. लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे पाणी येत नाही. म्हणजे पाणीवाल्यांना फोन केल्यानंतर ही अशी उत्तर येतात की लाईट नाही तर आम्ही पाणी कसं देऊ शकतो. त्यामुळं आमच्या धंद्यावरती खूप मोठा परिणाम झालेला आहे. यामुळे लाईट पाणी नसल्यामुळे आम्ही माथेरानकर म्हणजे या धंद्यावरती आम्हाला परिणाम झालेला आहे.
नेमका आता प्रशासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी, काय मागणी आहे तुमची?
खरंच लवकरात लवकर यावरती उपाययोजना करावी आणि जेणेकरून आमचं पर्यटन परत एकदा भरेल आणि पर्यटक चालू होईल आणि आमचं धंद्यावरती वाढ होईल कुठेतरी.
माथेरान हे समस्याचं माहेरघर म्हटलं तरी चालेल, कारण गेले 3-4 दिवस झाले माथेरानमध्ये समस्याचा तर पाऊस पडत आहे. 4 दिवस झाले आमच्याकडे लाईट नाही. लाईट अशा प्रकारे लाईट नाही की म्हणजे कुठल्याच विभागामध्ये लाईट नाही. लाईट नसल्यामुळे पाण्याची पंपिंग होत नाही, पाणी नाही. आणि आता कुठे 2 दिवसात सीझन आलेलं आहे आणि त्यामुळे सर्व पर्यटक माथेरानकडे धाव घेत आहेत. पण माथेरानमध्ये या समस्यामुळे पर्यटक सुद्धा नाराज होत आहेत. आम्ही आत्ताच कुठे पर्यटकांच्या प्रतिक्षेत होतो आणि पर्यटक हे चालू झाल्यानंतर ही अशी परिस्थिती निर्माण झाली. लाईटवाल्यांचं म्हणणं आहे की आम्हाला फॉल्ट सापडत नाही. फॉल्ट सापडण्यासाठी व्हॅन आतमध्ये आली पाहिजे, त्यासाठी परवानगी पाहिजे. पण अशी परवानगी आपल्याला माथेरानमध्ये मिळत नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी सर्व अधिकाऱ्यांशी बोलून ती परवानगी प्राप्त म्हणजे अशी केले, ती व्हॅन आणून ती काम चालू केलेलं आहे आणि युद्ध पातळीवर काम चालू आहे. आता कसं आहे, माथेरानमध्ये जे अधिकारी आहेत ते अधिकारी आहेत रजेवर आहेत. म्हणजे प्रमुख जे नगरपालिकेचे प्रमुख आहेत शिवसाहेब आहेत रजेवर. माथेरानमध्ये आपत्ती व्यवस्थापन हा प्रकार आहे, पण आपत्ती व्यवस्थापन माथेरानमध्ये पूर्णपणे झोपलेलं आहे. म्हणजे आपत्ती व्यवस्थापन कोणाकडे आहे त्याचीच कोणाला कल्पना नाही. त्यामुळे आम्ही सर्व संभ्रमात आहोत. कोण जायचं तर कोणाकडे जायचं, म्हणजे काय बोलतात ते, आई भीक मागून देईना आणि काय असं ते म्हणे ना, त्या मनाप्रमाणे आमचं मन झालेलं आहे. म्हणजे अशी माथेरानची अवस्था झालेली आहे. आता ठीक आहे, ही परिस्थिती सुधारेल अशी आम्ही आशा करतो आहे आणि काम चालू आहे. पण लवकरात लवकर माथेरानकडे त्या सन्मान्य जे आपत्ती व्यवस्थापनवाले आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांची लक्ष घालून माथेरानची व्यवस्था सुधारावी अशी मी त्यांना याच्याद्वारे विनंती करतो.
ऐन पर्यटन हंगाम आहे. आता तुम्ही सांगितलं की तुमच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी वगैरे सुट्टीवर आहेत. अशा ऐन पर्यटन हंगामामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुट्टीवर जाणं किंवा माथेरानकडे दुर्लक्ष करणं हे तुम्हाला पटतंय का?
अहो, हे आम्हाला ना अख्ख्या माथेरानकरांना कोणालाच पटत नाही. बरं, सुट्टी घेतली आहे तर आपण आपला जो पदभार आहे तो दुसरं कोणाला तरी दिला पाहिजे. आपत्ती व्यवस्थापन आहे, तुम्ही सांगा, युद्ध परिस्थिती चालू आहे, आपत्ती व्यवस्थापन आहे, माथेरानसारखे पर्यटन स्थळ आहे, इथं एखादी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? म्हणजे जे अधीक्षक साहेब आहे ते थोडंफार आमच्याकडे लक्ष देतात. अधीक्षक साहेबांशी आम्ही सकाळी फोनवर बोललो तर अधीक्षक साहेब बोलले की मी लक्ष घालून ते काम करतो. आणि अधीक्षक म्हणजे खरंच आभार मानावे तेवढे कमी आहेत की त्यांनी आज सकाळी सूत्र हलवली आणि ते काम चालू झालेलं आहे. म्हणजे युद्धपातळीवर त्यांनी काम चालू केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही अधीक्षक साहेबांशी संपर्क करून त्या कामाचा पाठपुरावा करतो.
पर्यटकांची संख्या कमी वाटते, नेमका पर्यटनावर किती परिणाम झालाय?
पर्यटकावर फार परिणाम झाला आहे. म्हणजे आता तुम्ही सांगा, आम्ही लॉजिंग संघटनेवाले आहेत, लॉजिंग बी भरू शकत नाही कारण सर्व टाक्या रिकाम्या आहेत. आता माझ्या तुम्ही जाऊन तिथे व्हिडिओ घेऊ शकता, माझं हॉटेल आहे पण हॉटेलची अख्खी टाकी रिकामी आहे. मी घरून बालड्याने पाणी आणून आज व्यवसाय करतो आहे. म्हणजे अशी व्यवसाय आमची अशी व्यवसायाची परिस्थिती आहे तर बाकीच्यांची कशी असणार? बरं, वीज गेल्यानंतर तुम्ही बोला हॉटेलवाल्याकडे जनरेटर आहे, पण जनरेटरला जे हे लागते, डिझेल लागते, ते डिझेल एवढं महाग आहे की ते हॉटेलवाल्यांना परवडत नाही. आणि मग ते आवाजा सव्वा भाव घेतल्यानंतर परत तिकडून ते कस्टमर किंवा पर्यटक बोंबलणार. अशी माथेरानची परिस्थिती आहे. या परिस्थितीतून आम्हाला कोण सोडवणार हा प्रश्न माथेरानकरांना भेडसावत आहे.
माथेरानमध्ये जो हा विषय चालला आहे, म्हणजे विजेचा लपण तो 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 काय आताच नाही आहे, गेले कित्येक वर्ष हाच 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 प्रकार चालू आहे. तर आता 15 दिवसापूर्वी मी माथेरानच्या महावितरण कार्यालयामध्ये मनसे वतीने ठिय्या आंदोलन छेडलं होतं. त्यामध्ये मला तिथल्या ज्या अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला एक महिन्याचा कालावधी दिला, पण त्या कालावधीमध्ये स्वतः अधिकारी रजेवरती गेले आणि आता जो लपंडाव चालू आहे तो त्यांच्या निष्काळजीपणामुळेच चालू आहे. माथेरान हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ आहे. इथं प्रत्येकाचा जे उदरनिर्वाह आहे तो हात त्या तो तो पर्यटकांवर अवलंबून आहे. लाईट गेले की पाणी नसतं, हे दोघांनी सांगले ना मग त्याच्यामुळं हे लाईटवाले इथं पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. आता जर ह्यांनी जर हे पूर्ण हे काम त्वरित हे हे नाही तर मनसे तालुका जिल्हा व माथेरान इथं मोठं आंदोलन करेल माथेरानमध्ये.
आपण जर बघितलं तर इथे पर्यटकांची खूप कमी संख्या आहे. हॉटेल जे आहेत आपल्या आजूबाजूला जर सगळे हॉटेल बघितले तर ते हॉटेल जे आहेत ते बंद झालेले आहेत.
जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार जुम्मापट्टी येथील ट्रान्सफॉर्मर जो आहे तो अवकाळी पावसामुळे जळाला आहे आणि त्याचप्रमाणे शार्लट लेक जवळील जे वॉटर पंपिंगचे जे मशीन आहे त्या ठिकाणी देखील काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे माथेरानमधील जो पाणीपुरवठा आहे तो पाणीपुरवठा सध्या सुरळीत नाही आहे आणि याचा मोठा फटका जो आहे तो हॉटेल व्यावसायिकांना बसतोय. हॉटेल जे आहेत ते पाण्याअभावी व्यावसायिकांनी बंद ठेवलेले आहेत आणि त्याचा परिणाम थेट पर्यटनावर होतोय. या ठिकाणचं जे पर्यटन आहे, सध्या पर्यटनाचा हंगाम जरी सुरू असला तरी देखील माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही सध्या कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशासनाने तातडीने यावर उपाययोजना करून ही समस्या सोडवावी, ज्यामुळे पर्यटनावर होणारा परिणाम टाळता येईल आणि पर्यटकांची देखील गैरसोय दूर करता येईल. हॉटेल व्यावसायिकांना देखील यामुळे दिलासा मिळू शकतो. अशा प्रकारची उपाययोजना प्रशासनाकडून करण्यात येणे अपेक्षित आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, माथेरान.